नमस्कार मंडळी, आज आपण स्वादिष्ट थंडगार पियुष बनवणार आहोत. महाराष्ट्राचं पेय म्हणून ओळखलं जाणारं हे पियुष चवीला तर उत्तम आहेच, पण आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हे खूप छान आहे. सध्या बाहेर उन्हाचा भरपूर कडाका जाणवत आहे. शरीराला थंडावा देण्यासाठी तसंच आता जवळपास होळी देखील येत आहे. सणावारीला देखील पाहुण्यांचा पाहुणचार करण्यासाठी हे थंडगार पियुष घरी बनवले जाते. आज आपण आपल्या किचनमध्ये थंडगार पियुष घरच्या घरी झटपट कसं बनवायचं आहे तेच बघणार आहोत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. खूप सोपी रेसिपी आहे. कमी साहित्यामध्ये झटपट असं हे थंडगार पियुष बनवण्यासाठी इथे मी 2 कप थंडगार ताक घेतलेला आहे. पियुष बनवण्यासाठी इथे तुम्ही दह्याचा वापर केला तरीही चालेल. यानंतर इथे बदाम आणि काजूचे काप घेतलेले आहेत. वेलची पावडर ठेचून घेतलेली आहे. खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या वेलची पावडरची जी चव आहे ना, ती या पियुषमध्ये खूप छान उतरते. आपल्याला अर्धा कप किंवा अर्धी वाटी श्रीखंड लागणार आहे. इथे मी केशर श्रीखंड घेतलेला आहे. यानंतर आपल्याला जायफळ लागणार आहे. इथे 2 चमचे मी केशर दूध घेतलेलं आहे आणि 2 चमचे आपल्याला पिठी साखर लागणार आहे. पियुष बनवण्यासाठी आपण ताक घेणार आहोत. ते शक्यतो घरी बनवलेलं ताक घेतलं तर ते अतिउत्तम. ताक थोडं घट्ट असावं. आता या ताकामध्ये आपण जे अर्धी वाटी श्रीखंड घेतलेले आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. श्रीखंड या ताकामध्ये मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 2 चमचे पिठी साखर घालायची आहे. आपल्या थंडगार पेयाला छान केशरी रंग यावा आणि छान केशरयुक्त चव यावी यासाठीच यामध्ये मी केशरयुक्त दूध मिक्स केलेले आहे. आपण घेतलेले सर्व जिन्नस या ताकामध्ये व्यवस्थित मिक्स करण्यासाठी इथे विस्करचा, चमचाचा किंवा अशा प्रकारे रवीचा वापर करायचा आहे. तुम्ही इथे मिक्सरचा देखील वापर करू शकता. आता हे सर्व जिन्नस मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला जायफळ पावडर घालायची आहे. अख्खा जायफळ अशा प्रकारे किसणीवर किसून घ्यायचा आहे. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला जायफळ पावडर देखील घालायची आहे. यानंतर या पेयामध्ये आपल्याला सुकामेवा त्याचे काप करून घेतलेले आहेत, बदाम आणि पिस्त्याचे, ते घालत आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे पेय व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण फ्लेवरसाठी जी वेलची पावडर आणि जायफळ पावडर यामध्ये घातली आहे ती या ताकामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. पियुष हे पेय थोडं घट्टच असतं, यासाठी इथे बघा मी थोडं घट्ट ताक घेतलेलं होतं. तुम्ही घेतलेलं ताक थोडं पातळ असेल तर पियुष बनवण्यासाठी ताकाचं प्रमाण थोडं कमी करायचं आहे. इथे मी 2 ग्लास ताक घेतलेलं आहे, तर तुम्ही त्यापेक्षा थोडं कमी ताक घेऊ शकता, म्हणजे हे पियुष थोडं घट्ट तयार होईल. बघा इथे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर फायनली इथे आपला हा पियुष तयार झालेला आहे. थोडा वेळ पियुष आपल्याला थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तुम्ही इथे हे पियुष बघू शकता, अगदी हॉटेलसारखं पियुष दिसत आहे. रंग देखील खूप छान आलेला आहे आणि त्याची जी टेस्ट आहे ना, अगदी परफेक्ट हॉटेलसारखी टेस्ट लागत आहे.
पियुष बनवून झाल्यानंतर मी थोड्या वेळासाठी हे पियुष फ्रीजमध्ये ठेवलं होतं. पियुष छान थंड झाल्यानंतर अशा प्रकारे ग्लासमध्ये हे पियुष ओतून घेतलेलं आहे. आता यावर थोडे ड्रायफ्रूटचे काप घालत आहे आणि अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल लुक येण्यासाठी यावर थोड्या 1 ते 2 केशरच्या काड्या हाताने चुरून घेतलेल्या आहेत, त्या यावर घालत आहे. तुम्ही बघू शकता हे पियुष काय दिसत आहे, खूप मस्त असं आपलं हे पियुष आपण इथे तयार केलेलं आहे. पियुष जसजसं वेळ जातं तसतसं हा पियुष दाटसर होऊ लागतं आणि त्याची चव देखील तितकी छान लागते. काही जणांच्या घरी दही आणि श्रीखंडाचा वापर करून स्वादिष्ट असं पियुष घरी बनवतात, तर काही जणांच्या घरी ताक आणि श्रीखंडाचा वापर करून पियुष घरी बनवलं जातं. या दोन्ही पद्धतीने बनवलेलं पियुष प्यायला खरंच खूप स्वादिष्ट लागतं. लवकरच होळीचा सण जवळ येत आहे, तर होळीसाठी किंवा पाडव्यासाठी किंवा या उन्हाच्या कडाक्यामध्ये शरीराला थंडगार ठेवण्यासाठी तुम्ही देखील घरी नक्की पियुष बनवून बघा. आणि तुम्हाला माझ्या आजची ही थंडगार पियुषची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.